मन, प्राण आणि शरीर आणि बाकी आंतरिक मन आहे, आंतरिक प्राण, आंतरिक शरीर, चैत्य पुरुष, हे सगळे आपल्या व्यक्तिमत्वाचे जे घटक आहेत, हे घटक वेगवेगळे आहेत, सुटे सुटे आहेत. त्या सगळ्या वेगवेगळ्या घटकांची एक मोट बांधण्याचं काम कोण करतं? तर ती अहम जाणीव ही त्या सगळ्यांची मोड बांधते. आणि त्यातून आपल्याला असा भाव निर्माण होतो की हे सगळं म्हणजे मी आहे, हे जणू काही एकसंध आहे, अशी भावना निर्माण करणारी जी जाणीव आहे ती जाणीव आहे अहम. अहम जाणीवेचे हे वेगवेगळे उपयोग आहेत. अर्थात या अहमचा उपयोग एका ठराविक सीमेपर्यंत होतो, त्याच्यानंतर त्याचा उपयोग संपतो आणि तीच गोष्ट अडथळा बनायला लागते. म्हणजे त्याचा उपयोग कुठपर्यंत? जोपर्यंत तुम्ही स्वतंत्र व्यक्तित्व म्हणून तयार होत नाही तोपर्यंत इगो वॉज the helper, तो सहाय्यक होता. पण तोच ego, ego is the bar, आडकाठी निर्माण होते. श्री अरविंदांचं एक फार सुंदर वचन आहे, बघूया आपण ते. When we have passed beyond individualizing, then we shall be the real person. Ego was the helper, ego is the bar.